सोलापूर शहरातील गणेशोत्सवाचा सण पाहता अलिबाग येथील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी फाउंडेशनच्या वतीने सोलापूर जिल्ह्यामध्ये जिथे जिथे गणपती विसर्जन होत आहे त्या ठिकाणी पाण्यामध्ये प्रदूषण होऊ नये आणि गणेशाला हार फुले आणि इतर वस्तूंचे जे निर्माल्य असते त्याचे पाण्यात विसर्जन न करता ते संकलन करून त्यामार्फत खत निर्मितीचा प्रयोग करण्यात येत आहे यासाठी सोलापुरातील छत्रपती संभाजी तलाव आणि गणपती घाट आणि इतर ठिकाणी या फाउंडेशनच्या सदस्यांनी गणेश विसर्जनापूर्वी गणेशाचे निर्माल्य गोळा करून ते संकलन करून लोकांना निर्माल्याचे संकलन करण्याचे वारंवार आवाहन केल्याचे दिसून आले आणि या नागरिक ही उत्तमरित्या प्रतिसाद देत असल्याचे जाणवले हे निर्माल्य गोळ्या करण्यासाठी हजारोंच्या संख्येने या फाउंडेशनचे सदस्य काम करत असल्याचे दिसून आले नमस्कार मी श्रेयस राऊत डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान तालुका अलिबाग जिल्हा रायगड यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोलापूर येथे जवळजवळ सहा ठिकाणी सिद्धेश्वर तलावामध्ये गणपती घाट असतील त्यानंतर विष्णू घाट असेल कंबर तलावामध्ये तिन्ही गेटला त्याचप्रमाणे घरकुल येथे असे जवळजवळ सहा ठिकाणी डॉक्टर पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी तसंच सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनामार्फत निर्माल्यापासून खतनिर्मिती हा उपक्रम सोलापुरामध्ये चालू झालेला आहे जवळजवळ एकोणीसशे त्रेचाळीसपासून जनजागृती श्री सद्गुरू बैठकांमार्फत चालू आहे तर आज एक समाजकार्य म्हणून सर्व समाजामध्ये एक जागृती निर्माण व्हावी लोकांपर्यंत चांगला संदेश पोचावा व समाजाला आपला काही ना काही उपयोग व्हावा यासाठी हे कार्य अविरतपणे आजपर्यंत चालू झालेलं आहे पूर्वीच्या वेळेस कसं होतं नागरिक थोडं रिस्पॉन्स देत नव्हते पण अलीकडच्या काळामध्ये नागरिकांचा का एक सकारात्मक आपल्याला रिस्पॉन्स भेटत आहे प्रत्येक ठिकाणी नागरिक आता जागरूक झालेला जा आहे त्यांनाही पर्यावरणाविषयी प्रेम निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे त्यांचा सकारात्मक उद्दे सकारात्मक त्यांचा रिस्पॉन्स आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे किती वर्षापासून तुम्ही हे कार्य करता जवळजवळ आता हे दहा ते पंधरा वर्षापासून हे कार्य सतत चालू झालेलं आहे महाराष्ट्रात स संपूर्ण महाराष्ट्र तर आहेच त्याचबरोबर देशा देशाच्या पातळीवर देशाच्या बाहेरही आपण हे महाराष्ट्र अनेक कार्यामार्फत करतोय स्वच्छता अभियान असेल वृक्ष लागवड संवर्धन असेल त्याचप्रमाणे अबुधाबी अमेरिका या मोठ्या मोठ्या देशांमध्ये सुद्धा रक्तदान शिबिर असेल प्लाझ्मा डोनेशन असेल ह्या सगळ्या कार्यामार्फत आपण जनजागृती समाजकार्य समाजसेवा आजपर्यंत डॉक्टर श्री पद्मश्री आप्पासाहेब सचिन सचिनंद धर्मादेगरी यांच्या मार्गदर्शनावर करत आहोत किती लोक तुमच्यासोबत सध्या आता आज सोलापुरामध्ये जवळजवळ दोन हजारच्या जवळपास श्री सदस्य सर्व मिळून कार्य इथे करत आहेत बार्शी मोळ तालुका त्यानंतर माडा तालुका येथील सर्व सदस्य तसेच सोलापूरमधल्या दक्षिण सोलापूर उत्तर सोलापूर वडाळा इथले सगळे सदस्य हे आपल्यासोबत आज इथं जोडले गेलेले आहेत